राज्यसेवेच्या मुख्यच्या 3 परीक्षा, STISO 2, त्यानंतर ते स्किल टेस्ट 2 वेळा आणि 5व्या प्रयत्नात PSI ला पोस्ट.
हो सर. हो सर. हो सर.
खूप पेशन्स ठेवावे लागले असतील, कसे हे पेशन्स तुम्ही ठेवले?
स्किल टेस्ट 10 जुलैला झाली मुंबईला 2023ची. मी मुंबईहून आलो आणि 18 जुलैला माझा इंटरव्ह्यू होता. सर मी 4-5 दिवस एवढा आजारी होतो की एकदम विकनेस आलता, मला चालू शकत नव्हतो, एकदम म्हणजे डेंग्यूची लक्षणं होती, म्हणजे त्यावेळेस पेशी वगैरे कमी झाल्या.
त्या पुस्तकामध्ये असं काय आहे की जे तुम्हाला मार्ग देतं?
सर मला वाटतं जर आपण पाठीमागचे प्रश्न जर बघितले ना सर, तर हाय असं लाईन टू लाईन, म्हणजे तिथलीच एखादी लाईन उचलतात आणि इथं टाकतात.
बर.
त्याच्यामुळे सर ती तुम्ही इतक्या वेळेस त्याचं पारायण करा, पारायण करा, इतक्या वेळेस पाठ करा की मराठीला मार्क जात नाही सर. तर मला पांढरपेठे सरांचा पॅनल होता. सर काय नाही तिथं म्हणजे असं म्हणजे आता मी तयारी तर भरपूर केली. तयारी कशी केली बाबा, इंजिनिअरिंगचा विद्यार्थी, इंजिनिअरिंगचं टेक्निकल भरपूर केलं, 10 वर्ष आपला गॅप आहे बाबा, 14 पासून 24 पर्यंतचा गॅप आहे बाबा, त्याच्यावर बी खूप काम केलं. बाकी म्हणजे सगळ्या अँगलने तयारी केली. तिथं म्हणजे काय ते म्हणतात ना, कसाही प्रश्नाला तरी आपण तयारी पाहिजे बाबा. मला आठवतं कोविडचा काळ होता, त्यावेळेस असं कुठं वेळ घालवायचं म्हणून मी फेसबुकवर सोशल मीडिया एवढा ॲक्टिव्ह असायचो सर की फेसबुक लाईव्ह रोज करायचो, पोस्ट वेगवेगळे जोक टाकायचो, हे करायचो आणि इतकं सवय लागली सोशल मीडिया वापरायची सर की नंतर ज्यावेळेस मी एका दिवशी जरी पोस्ट नाही केली तर मला 2-3 तरी फोन यायचे, अरे आज पोस्ट नाही केली, तू आज लाईव्ह नाही आला, म्हणजे इतकी सवय लागलेली होती. पण त्या ठीक आहे, तो काळ होता, म्हणजे त्यावेळेस काय एवढं हे बी नव्हतं अभ्यास. पण नंतर म्हणलं आता यापासून कुठेतरी आपण पूर्णविराम दिला पाहिजे म्हणलं. नंतर मग मी परत पण ज्यावेळेस पूर्ण जग सुरू झालं, इकडं मी आलो, त्यावेळेस मग मी निर्णय घेतला, मला आता यापासून राम लागलेच.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्स्पायर टॉक या कार्यक्रमात मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे, इन्स्पायर या टॉक या कार्यक्रमात आपण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या आणि स्पर्धा परीक्षांमध्ये पास झालेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना तुमच्यासमोर आपण घेऊन येत असतो. आज आपल्या बरोबर आहेत विराज सूर्यवंशी सर. 4 ऑगस्ट 2024 ला जो निकाल लागला त्याच्यामध्ये सरांचा PSI म्हणून सिलेक्शन झालेला आहे. सर धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील देऊळगाव या गावातून येतात. आज आपण सरांना त्यांच्या प्रवासाबद्दल विचारणार आहोत. मी सरांना विनंती करतो की त्यांनी अल्प परिचय करून द्यावा.
नमस्कार सर. सर्वप्रथम मला या ठिकाणी बोलल्याबद्दल मी या प्लॅटफॉर्मचा मनापासून आभारी आहे. माझं नाव विराज सूर्यवंशी. माझं गाव देऊळगाव, परांडा तालुक्यात देऊळगाव म्हणून गाव आहे, छोटंसं गाव आहे, 1500-1600 लोकसंख्येचं गाव आहे. तर माझं शिक्षण, प्राथमिक शिक्षण तिथंच झालेलं. नंतर 12वी पर्यंत शिक्षण माझं छत्रपती शिवाजी महाविद्यालय बार्शी या शहरामध्ये झालं. नंतर त्यानंतर मी पुण्यामध्ये इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं आणि माझं इंजिनिअरिंगपर्यंत शिक्षण झालेलं आहे सर.
सर, तुम्ही स्पर्धा परीक्षांचा निर्णय कधी घेतला?
सर ॲक्च्युली जे इंजिनिअरिंग पास आउट झाल्यानंतर म्हणजे असं काय मनात नव्हतं की स्पर्धा परीक्षा द्यायचं वगैरे, पण मी जॉब सर्च करत होतो आणि अचानक जर आमचे कौटुंबिक समस्या, फॅमिली प्रॉब्लेम उद्भवल्यामुळे मला दुर्दैवाने मला जॉबचे म्हणजे ऑफर मिळालीच असती, माझ्या मित्रांना मिळाली म्हणजे मला पण मिळतच होती. आणि त्या दृष्टीने मी एक दोन ठिकाणी इंटरव्ह्यू पण दिले, परंतु फॅमिली प्रॉब्लेम आल्यामुळे मला गावी जावं लागलं. आणि साधारणतः माझे सर जून जुलै म्हणजे दिवाळीपर्यंतच्या 2016च्या दिवाळीपर्यंत मी सर गावीच होतो. त्या दरम्यान आमचा कौटुंबिक दुग्धडेअरीचा व्यवसाय होता. 3 वर्ष सर तो दुग्धडेअरीचा व्यवसाय मी स्वतः पाहिला सर.
बरं, म्हणजे 2016 ते 2024 या काळात तुम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केला.
हा येस. Yes sir, yes sir.
मित्रांनो, आता आपल्याला सरांना हे प्रश्न विचारायचे की 2016 ते 2024 या काळात सरांनी कोणकोणत्या परीक्षा दिल्या आणि त्याचं कुठपर्यंत त्यांना यश मिळालं?
सर खरं तर 2001 तर सर मी म्हणजे अभ्यासापासून 3 वर्ष लांब गेलेलो होतो आणि ते म्हणतात ना ट्रॅकवरची गाडी बऱ्यापैकी म्हणजे अभ्यास लांबच गेलेलो सर मी. परंतु त्याच सर दरम्यान आठवत नाही तर एक कुठल्या तरी एक PSI sir जाहिरात आली बघा सर, 750 जागाच्या आसपास जागा होत्या. तर त्यावेळेस मी सर अभ्यास म्हणजे बेसिक गोष्टी केलत्या आणि अभ्यास केला. साधारणतः 5-6 महिने मला भेटले त्या पूर्व परीक्षेसाठी अभ्यास केला. आणि इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असल्यामुळे सर बऱ्यापैकी गणित आणि ह्याच्यावरती जरा कमांड होती माझी आणि पॉलिटी वगैरे माझे आवडते विषय पहिल्यापासून ते गावात राजकारण किंवा ह्या बघितल्यावर पॉलिटी वगैरे बऱ्यापैकी विषय माझा हे होता. पण सर त्यावेळेस काहीतरी मला वाटतं 42-43 कटऑफ लागला आणि मला गणित या विषयात मला 15 पैकी 15 मार्क मिळाला. मी तो प्रिलिम मी एक सहजासहजी पास झालतो सर. आणि तिथून पुढे मग नंतर मग मला ठीक आहे बाबा आपण 4-5 महिन्याच्या अभ्यासावर जर आपण एखादी परीक्षा पास होतोय, मुख्यपर्यंत गेलो आणि दुर्दैवाने मला मुख्यला सर जर अपयश आलं, कारण बऱ्यापैकी तयारी झाली नव्हती. त्याच दरम्यान सर नंतर मग परत राज्यसेवा असेल, मग राज्यसेवा त्यावेळी शिष्याचे मार्क धरत होते आपल्या ह्याच्यामध्ये. मग शिष्या इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असल्यामुळे शिष्यावर कमांड होती माझी आणि त्याच्यामुळे मग मला राज्यसेवा मुख्य द्यायला मला भेटले सर. आजपर्यंत मी सर साधारणतः 3 राज्यसेवा मुख्य दिल्यात, 2 वेळा STI ची मुख्य परीक्षा दिली. STIचं पद सर एकदा तर माझं सर 2 मार्कांनीच गेलं फक्त.
काय सांगता?
हो सर. आणि SOचे पण माझे मुख्य निकाल गेलेले आहेत. आणि त्या नंतर म्हणलं काहीतरी हातात घ्यावा ह्या दृष्टीतून मी गट कची करसहाय्यक आणि मंत्रालयीन क्लर्क या पदाची तयारी केली आणि तिथं पण मी स्किल टेस्ट पण गेलो सर. पण दुर्दैवाने त्यावेळेस जरा double skill test technical problem दोनदा स्किल टेस्ट झाली आणि मला त्यामध्ये अपयश आलं. आणि नंतर मग हा माझा PSIचा 5वा प्रयत्न होता आणि याच्यामध्ये मला सर अपयश आणि यश 4 वेळेस अपयश येऊन नंतर मी 5 वेळेस अपयश यश आलं सर मला.
सर, राज्यसेवेच्या मुख्यच्या 3 परीक्षा, STI SO 2, त्यानंतर ते स्किल टेस्ट 2 वेळा, आणि 5व्या प्रयत्नात PSI ला पोस्ट.
हो sir. हो सर. हो सर.
खूप पेशन्स ठेवावे लागले असतील, कसे हे पेशन्स तुम्ही ठेवले?
सर नक्कीच सर. कसं आहे माहिती आहे का सर, एक तर हे अनिश्चिततेचं क्षेत्र आहे.
बरोबर.
आणि खरं सर सांगायचं म्हणलं तर 2013 ते 16 हे मी गावाकडे होतो आणि त्यावेळेस असं काय नव्हतं, ठीक आहे मी गावाकडे जाणार होतो ऍक्च्युली सर. पण नंतर आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळे दुग्धडेअरीचा व्यवसाय 16 साली माझा चुलत भाऊ आमचा सुशांत म्हणून तो 12वीला नापास झाला. मग घरचे काय म्हणले, तो 12वीच्या नंतर काय शिकू शकत नाही, आता तो दुग्धडेअरीचा व्यवसाय बघन आणि तो इंजिनिअरिंगचा जॉब बघायचा म्हणले. मग नंतर म्हणलं ठीक आहे यार, म्हणलं असं पण आपलं काय म्हणजे ठीक आहे, जॉब करण्याच्या ऐवजी म्हणलं करू काहीतरी वेगळं, का तर माझे दोन्ही पण भाऊ ऑलरेडी, एक माझा IT मध्ये भाऊ आहे आणि दुसरा भाऊ माझा पत्रकार मीडियामध्ये असतो. मग त्यावेळेस कुटुंबाला माझी गरज नव्हती, म्हणजे मी कमवलं काय नाही कमवलं काय, माझी गरज कुटुंबाला नव्हतीच. तर भाऊ म्हणले प्रयत्न कर म्हणले तू, म्हणजे स्पर्धा परीक्षेची तयारी त्यावेळेस माहिती झालं तर कर तयारी म्हणले. पण मग हे पेशंटचं सांगायचं मग उदाहरण सांगतोय सर की म्हणलं ठीक आहे म्हणलं, आता असंही म्हणलं ह्याच्यापेक्षा वाटोळ काय होणार आहे म्हणलं आपलं, ऍटलिस्ट येत गट कची तरी ग्रुपची तरी निघल ना म्हणलं, म्हणजे चांगलंच होणार आहे काय होणार आहे ते आपलं. त्याच्यामुळे म्हणलं मग जोपर्यंत निघत नाही, घरच्यांचं एकच म्हणणं होतं, ज्या दिवशी तू कंटाळशील त्या दिवशी आम्हाला सांग, तोपर्यंत तुझा निर्णय तू देत राहा.
म्हणजे तुमच्या ह्या अभ्यासात तुमच्या घरच्यांचं, तुमच्या भावांचं, तुमच्या बहिणीचं किंवा वहिनींचं तुम्हाला खूप समर्थन होतं?
येस सर, सर नक्कीच सर. मी सर ज्यावेळेस 2016ला आलो तर माझा भाऊही त्याला 2015 साली आमच्या वहिनीची डिलिव्हरी झाली, तर एक एक वर्षाची मुलं होती, जुळी मुलं आहेत त्यांना, एक एक वर्षाची मुलं होती. तर अक्षरशः वहिनी 6 वाजता उठून माझा डब्बा म्हणजे लायब्ररीला जाताना करून द्यायच्या. इतकं माझ्यासाठी माझ्या वहिनींनी केलं आणि भावांनी पण मला खूप सपोर्ट केला. माझ्या बहिणी असतील, बहिणींनी म्हणजे सगळेच एकदम असं नाही का सर, हे क्षेत्रच असं की एकदम जोपर्यंत तुमच्या फॅमिलीचं पूर्ण हे होत नाही, सपोर्ट भेटत नाही, जे काय म्हणते किंवा पाहुणे रावळे किंवा बाकी कोण काय म्हणते ह्याची काय बांधिलकी नसते सर आपली, शेवटी आपले फॅमिलीच महत्वाची असते.
बरोबर.
त्या माझ्या बाबतीत मी खरंच नशिबान समजतो की भाऊ तर असते तर सगळ्यांचे, पण माझ्या वाहिनी असतील किंवा माझे दाजी असतील, खूप म्हणजे माझ्या भावाने एवढं जीव, माझ्या बहिणीने एवढं जीव माझ्या वाहिनीने पण माझ्यावर लावलंय. मी खरं सर एकदम नशिबान आहे त्या बाबतीत म्हणायचं तर.
सर, तुम्ही मगाशी बोलताना उल्लेख तुमच्या बहिणींबद्दल केला होता, त्याविषयी जरा अजून थोडं.
हा सर, नक्कीच सर, याच्यामध्ये फॅमिली असतात आपले, रक्ताचे नाते आहेच. माझा भाऊ असतील दोन्ही, माझ्या बहिणी पण असतील आणि माझ्या दोन्ही वाहिन्या असतील, अनु वहिनी आणि ओझा वहिनी. तर त्याचबरोबर सर आणखीन मी उल्लेख दोन व्यक्तींचा करेन की माझे दोन्ही पण दाजी, प्रशांत पाटील आणि शंकर काळे, सागर वाकुरे, या तिघांनी पण मला एकदम म्हणजे जेवढं बहिणींनी जीव लावला किंवा माझ्या भावांनी जीव लावला, प्रेम केलं, तेवढंच माझी काळजी घेतली. आता सर सांगतो काय झालं, आपल्या 18 जुलैला माझी स्किल टेस्ट 10 जुलैला झाली मुंबईला 2023ची. मी मुंबईहून आलो आणि 18 जुलैला माझा इंटरव्ह्यू होता. सर मी 4-5 दिवस एवढा आजारी होतो की एकदम विकनेस आलता, मला चालू शकत नव्हतो, एकदम म्हणजे डेंग्यूची लक्षणं होती, म्हणजे त्यावेळेस पेशी वगैरे कमी झालत्या. त्यावेळेस माझे दाजी प्रशांत पाटील यांनी म्हणजे एकदम असं माझ्या जवळच बसून राहिले 4-5 दिवस दवाखान्यात, हे पूर्ण सगळं व्यवस्थित काळजी वगैरे घेतली आणि मला एकदम इंटरव्ह्यूसाठी परफेक्ट केलं. त्याच्याबद्दल मी सर खरंच सांगतो की माझ्या फॅमिलीचा आणि ह्या दोन्ही दाजींचं माझं खूप धन्यवाद मानावं वाटतं मला सर या ठिकाणी.
सर, हे ते कळतंय मला, मी सुद्धा अभ्यास केलेला आहे, घरच्यांचं समर्थन आणि सपोर्ट किती गरजेचा असतो. पण तुम्ही ज्या मेन्स वारंवार देत होता थोडक्या मार्काने, तुम्ही जसं आता बोलला की 2 मार्काने तुमची STI गेली, घरच्यांचं समर्थन आहे, पण वैयक्तिक पातळीवर ज्यावेळेस आपल्याला अपयश येतं त्याच्यातून वैयक्तिकरित्या बाहेर येण्यासाठी तुम्ही काय केलं? कारण की स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे आणि विद्यार्थ्यांचे हे प्रश्न आहेत.
हो सर. येस सर, येस सर, नक्कीच सर. कसं आहे माहिती आहे का सर, एकतर आपल्याला स्वतःवरती सर्वात महत्त्वाचा विश्वास पाहिजे बाबा. ठीक आहे, ह्यावेळेस गेलो तर नक्कीच आपण आणखीन यातनं सावरून काहीतरी मनामध्ये एक विश्वास असला सर, आपण आज न उद्या होणार आहे, तर नक्कीच सांगतो सर की हे होतच आहे सर. पण माझी एक वैयक्तिक एक श्रद्धा असेल किंवा अंधश्रद्धा असेल ते मला माहित नाही, पण माझी एक मैत्रीण होती, तिचं सिलेक्शन झालं होतं त्या मंत्रालय क्लर्क त्यावेळेसच. ती मला एकच म्हणायची की सर, ज्यावेळेस असं वाटतं म्हणली की आपलं पूर्ण सोडून द्यायचं क्षेत्र किंवा काय, तिथून पुढे फक्त एकच अटेम्प्ट द्यायचं म्हणली. आणि नसीब सर तसंच झालं, ती म्हणली तसं झालं, तिथून पुढे हाच अटेम्प्ट दिला आणि यश आलं मला ह्याच्यामध्ये सर.
सर, तुम्ही आत्ता बोलताना तुमच्या मैत्रिणींचा उल्लेख केला, त्यालाच जोडून मी एक प्रश्न विचारतो. ह्या अभ्यासाच्या एकूण प्रक्रियेमध्ये आपल्या मित्रमैत्रिणींचा कशा पद्धतीनं रोल असतो?
नक्कीच सर. आता सर मुख्यच्या वेळेस तर मी काय इथं नव्हतो सर, ह्या पुणे शहरामध्ये नव्हतो मी. आता एक सांगायचं म्हणजे सर, मी प्रिलिमचा अभ्यास ह्या 2022च्या प्रिलिमचा अभ्यास बहिणीकडे मुंबईला केला आणि परीक्षा दिली सोलापूरला. मुख्यचा अभ्यास सोलापूरला केला आणि मुख्य दिली परीक्षा पुण्याला.
पुण्याला.
ग्राउंडची तयारी केली पुण्यामध्ये आणि दिलं मुंबईमध्ये.
मुंबईला.
म्हणजे असं पूर्ण विचित्र एकदम पूर्ण माझा प्रवास आहे वेगळाच ह्या परीक्षेचा. परंतु या दरम्यान आमचे मुंबईला एक फॅमिली होती बहिणीची, पुण्यात एक भावाची बहिणीची फॅमिली, सोलापूरला एक फॅमिली होती. त्याच्यामुळे मला असं राहायचं प्रॉब्लेम मध्ये कधी आलाच नाही किंवा हॉस्टेलला राहायचा प्रॉब्लेम आला नाही. पण ज्यावेळेस मी इथं ग्राउंडवरती आलो सर, जानेवारी 31 डिसेंबर साजरा करून मुंबईमध्ये इथं आलतो ग्राउंडला, 1 जानेवारीला इथं गेलो. मग ग्राउंडवरती माझ्या कुणीच ओळखीच नव्हतं सर इथं. पण माझा स्वभाव पहिल्यापासूनच एकदम म्हणजे असं बोलका असल्यामुळे मी तिथं गेलो. नंतर रनिंग मध्ये सर मी एकदम म्हणजे काय म्हणते त्याला, स्प्रिंट चांगला रनिंग मध्ये मी टॉपलाच असतो तिथं. मग रनिंग करत करत असताना ग्राउंडवरती ग्राउंड करत असताना शिवेंद्र पाटील म्हणून एक माझा मित्र आहे, त्याला मी प्रेमाने बाबा म्हणतो, की त्याचं नाव एवढं की नंतर सगळे बाबाच म्हणायला लागले त्याला. मग तिथं माझी त्याच्यासोबत पहिल्या ओळख झाली, रनिंगमुळेच ओळख झाली. आणि तिथं मग ग्रुप चांगला होत गेला आणि त्या ग्रुपचा सर एवढा फायदा झाला नंतर की मी अक्षरशः सांगतो, नंतर आम्ही आपल्या मुलाखतीची जी तयारी असती तिथं तुमचं सेमिनार इथं आळसो सरांच्या आलतो, आणखीन ठिकाणी गेलतो. इथून गेलो का आम्ही डायरेक्ट कुठतरी एखाद्या ठिकाणी बसायचो सगळेजण मिळून. शिव पाटील असेल, प्रशांत दांगट असेल, आणखी निकिता लोखंडे, सोनाली, सगळेच म्हणजे PS झालेले, गौरी गौरी राऊत असेल, ती माझी बहीणच आहे, बहीण मानतो. आम्ही सगळे असं आमचा ग्रुपच होता सर. यांनी सगळ्यांनी मिळून आम्ही एकदम खूप डिस्कशन वगैरे, म्हणजे सांगायचं काय सर, रोल हा आपल्या ग्रुप जर असेल आणि चांगला ग्रुप असेल तर त्यांचा आपला लाईफमध्ये किंवा ह्या स्पर्धा क्षेत्रामध्ये नक्कीच मोठा रोल असतो. आणि मी मुलाखतीला दिलं, मला राज्यात टॉप आहेत 28 मार्क ती आहेत, ती सगळ्या आमच्या डिस्कशनमुळे किंवा इथं सगळ्या बाकीच्या जिथं मॉक दिले त्यांच्यामुळेच आज डिस्कशनमुळेच फायदा झाला मला सर मुलाखतीला.
ठीक सर, तुम्ही आता जसं तुमच्या कुटुंबाचं महत्व, तुमच्या मित्रमंडळींचं महत्व सांगितलं, आता थोडंसं आपण अभ्यास पद्धतीबद्दल बोलू.
हो, सर.
आत्ताचा जो 2022च्या अटेम्प्टमध्ये तुम्हाला पूर्व परीक्षेमध्ये किती मार्क होते?
सर, मला 56 होते, नंतर सेकंड 54 वगैरे काय 54 मार्क झाले सर माझे नंतर.
ठीक आहे. आता मला त्या पूर्व परीक्षेच्या स्ट्रॅटेजीबद्दल सांगा. पूर्व परीक्षेचा अभ्यास कशा पद्धतीने केला पाहिजे, कोणत्या विषयाला वेटेज जास्त दिलं पाहिजे आणि PYQचं एकूण महत्व काय असतं?
सर, नक्कीच सर, मी तर या मताच आहे की PYQ पासून सुरुवात करायला पाहिजे. म्हणजे कसं की PYQ वाचल्याशिवाय आता सपोज तुम्ही एखाद्या रोडने चाललाय तर त्या रोडची तुम्हाला काय माहितीच नाही, तर कुठं स्पीड ब्रेकर आहे, कुठं खड्डा आहे. जर तुम्हाला कोणी सांगितलं बाबा एखाद्या माणसाने किंवा असं असं ह्या रोडने जपून जा, इथे असं असं आहे, तर ते सांगण्यासाठी आपल्याला मार्ग म्हणजे प्रश्नपत्रिका आहेत सर, PYQ आहेत ते. जोपर्यंत PYQचा अभ्यास आपण करत नाही तोपर्यंत आपल्याला आयोगाला काय पाहिजे आपल्याकडून, म्हणजे अपेक्षित काय आहे, तोपर्यंत कळणारच नाही. म्हणजे मी तर म्हणेन की नवीन मुलांसाठी ठीक आहे, सुरुवातीला तुम्ही व्यवस्थित वाचाच, पण जो जुनी मुलं आहेत ना आपली, त्यांच्यासाठी हे सांगेन मी 50-50%, 50% PYQचा अभ्यास करा आणि 50% हाच अभ्यास करा. इतकं role.
संदर्भ पुस्तक.
Yes sir, yes sir, नक्कीच ह्याचा पूर्ण म्हणजे फायदाच होतो ह्याचा PYQचा.
तुम्ही मगाशी बोललात की तुमची इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड आहे, त्यामुळे तुमचं गणित बुद्धिमत्ता चांगलं होतं.
हो सर. येस सर, येस सर.
पण मग ज्यांची बॅकग्राऊंड नाही आणि जे नव्याने येत आहेत त्यांनी गणित बुद्धिमत्तेचा अभ्यास कसा करावा, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा सामान्य विज्ञानाचा अभ्यास.
हा सर, आता सर्वात महत्वाचं म्हणजे कसं सर, एक इंजिनिअरिंगचा किंवा असल्यामुळे त्यांनाच फायदा होईल असंही काय नाही सर. तिथं काय तुम्हाला टोटल म्हणजे एकदम ते म्हणतात ना कुठं डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन तो नावाचा प्रकार नसतो. इथं काय बेरीज वजाबाकी ह्याच गोष्टी करायच्या. तर इथं तर नक्की ते एखादा कुठला जर एखाद्या लयच वीक वाटत, एखादा कुठला तरी मार्केटमध्ये क्लास आहे तर एखादा करून घ्यावा ह्या मताचा माणूस आहे मी. आणि एकदा नंतर तुमची त्या कमांड आली, तिथं बी कसं आहे माहिती आहे का सर, दरवर्षी 21, 22, 23 तुम्ही कुठलीही प्री काढा किंवा मुख्य काढा, त्याच्यामध्ये पॅटर्न फक्त संख्या किंवा काहीतरी बदललेला असेल, पॅटर्न ट्रेंड तोच आहे गणितांचा ऍक्च्युली. त्यासाठीच म्हणतो मी सर, PYQची अनालिसिस जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आयोग कळतच नाही.
पण मग विज्ञानाचं कसं? विज्ञानाची खूपच अडचण व्हायला लागली.
हा सर, विज्ञानाच्या बाबतीत सर आता मी म्हणजे ठीक आहे, मी इंजिनिअरिंग असल्यामुळे पण मला पण सर आणखीन एकदा म्हणजे असं नाही त्याच्यामध्ये मार्क आले, पण मी त्याचं सर काय करायचं माहिती आहे का सर, त्याचं कुठेतरी भर भरून कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाचा वीक पॉईंट असतो आणि प्लस पॉईंट बी असतो, फक्त स्वतःचा प्लस पॉईंट ओळखतो. आता माझं सगळे गणित होता, काय काय मुलांना इथं 5-6 मार्क पडतात, मी 14, 15, 13 घ्यायचो, मी एकदा पण 13च्या खाली होणार, 15 पैकी 13 म्हणजे चांगले मार्क आहेत म्हणायचं. पण मग इथले 2-3 मार्काची भर तिकडे भरून निघायची माझी, म्हणजे प्लस पॉईंटवर काम करायचं, जे वीक पॉईंटचे 4-5 मार्क जाणार आहेत कुठेतरी भरून काढायचे ते मार्क, असं मला वाटतं.
बरं सर, आता मुख्य परीक्षेच्या अभ्यासाला बोलण्याच्या अजून एक विद्यार्थ्यांच्या मनातला प्रश्न, नोट्स काढाव्यात का आणि काढल्या तर त्यांचं स्वरूप कसं असावं?
सर खरं सांगायचं म्हणजे सर मी स्वतः तर काय नोट्स काढले नव्हते. मी कसं केलं माहिती का, लायटर वापरले होते 2-3 कलरचे, पण नंतर पुस्तकं सर माझं असं एवढ्या वेळेस वाचून जातं एका पुस्तकाचं, रिव्हिजनला कळायचं मला डायरेक्ट ह्या पानावर मला काय वाचायचं ते डायरेक्ट, एवढं म्हणजे एवढी कामं आलती माझ्या त्याच्यावरती. मी सजेस्ट तर असं नाही करणार, पण सध्या आहेत मार्केटमध्ये नोट्स पण आले आहेत मला वाटतं बऱ्यापैकी. मग कुठले तरी एखाद्या उमेदवाराने जर ते बघून पोरांनी मला वाटतं नोट्स वापरले तर हरकत नाही, पण नोट्स असावात, मग कुठल्या स्वरूपात असावात जे त्यांनी ठरवायचे, जसं की मी पुस्तकावर सगळं पूर्ण बुकवरती हे केलं तसं माझं होतं.
बरं.
हा.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल सरांनी आता पूर्व परीक्षेबद्दल आपल्याला माहिती सांगितली.
आता सर, मुख्य परीक्षेविषयी दोन पेपर आहेत.
हा सर.
त्यातल्या पहिल्या पेपरमध्ये तुम्हाला मराठी आणि इंग्रजीला, म्हणजे एकूण त्या पहिल्या पेपरला किती मार्क होते?
सर, मला तिथं 70.50 मार्क आहेत सर मला पहिल्या पेपरला. आणि त्या सर आता मला वाटतं ह्यानंतर 23% पॅटर्न बदलला, 50-50चा पॅटर्न आलाय.
50चं झालेलं.
पण आमच्या वेळेस 50-30-20चा पॅटर्न होता.
म्हणजे आता तर इंग्रजीचं वेटेज वाढलेलं आहे.
हो सर, हो सर.
मग काय केलं पाहिजे?
सर नक्की सर, हा इंग्रजी असं कुठला विषय घ्या सर, 30 मार्काला असला काय आणि 50 मार्काला असला काय, करायचं तर तोच आहे.
50ला.
उलट मित्र म्हणजे फायदा झाला उलट मुलांना आता तो.
तेवढंच करायचं.
का तर त्यावेळेस कसं कॉम्प्युटर वगैरे होतं सर, कॉम्प्युटर म्हणजे ऍक्च्युअली मी इंजिनिअरच्या विद्यार्थी असेल मला पण कळायचं नाही ते प्रश्न कॉम्प्युटरचे काय तर. त्याच्यामुळे उलट मी म्हणतो फायदा झाला, वेगळा अभ्यास करायचा तुम्हाला काही गरज नाही. त्याच्यामुळं इंग्रजीचं कसं आहे माहिती आहे का सर, आता असं नाही की BA वाला असला म्हणून त्याला चांगलं जमन किंवा इंजिनिअरिंग वाला किंवा मेडिकल वाला त्याला चांगलं जमन, असं नाही. इंग्रजी विषय असा आहे की सगळ्यांना एकाच लेवल आणून सोडतोय, प्रत्येकाला तिथं घासावीच लागते तिथं सर. त्याच्यामुळे तिथं पण तेच स्वरूप सर, PYQ चे व्यवस्थित अनालिसिस करून आणि पुस्तक कुठलं मार्केटमध्ये किंवा क्लास असेल किंवा क्लास ज्याची ज्याची त्याची मित्र सर आजपर्यंत कुठलाच क्लास केला नाही खरं सांगायला काय. पण ज्याची त्याचा विषय असतो तो लावायचा नाही. पण मी तर ह्या मताचा वीक पॉईंट जे आहेत ना ते नक्कीच कुठला क्लास करावा, हरकत नाही असं मला वाटतं.
आणि मराठीची काय स्ट्रॅटेजी होती तुमची?
मराठीचं सर आपल्या वाळंबे सरचं पुस्तक होतं सर, अक्षरशः ते माझे इतकं पाठ झालं की कुठल्या नंतर परीक्षे वेळेस एखादा प्रश्न आला का नंतर आठवायचा, अरे डाव्या पानाला खाल्ल्या साईडला हा प्रश्न होता बाबा, इतके वेळेस रिडिंग झालं त्याच्या माझ्या, खूप वेळेस वाचून झालं.
बरं, आता मी सर एक वेगळा प्रश्न विचारतो. मी अनेक लोकांचे पॉडकास्ट घेतलेत, मॉक इंटरव्ह्यू घेतले आणि वर्गात शिकवत असताना पण जे यशस्वी विद्यार्थी असतात ते मराठीबद्दल बोलताना मोरा वाळिंबेंचं नाव घेतात म्हणजे घेतात.
हो सर.
त्या पुस्तकामध्ये असं काय आहे की जे तुम्हाला मार्क देतं?
सर मला वाटतं जर आपण पाठीमागचे प्रश्न जर बघितले ना सर, तर हाय असं लाईन टू लाईन म्हणजे तिथलीच एखादी लाईन उचलतात आणि इथं टाकतात. त्याच्यामुळे सर ती तुम्ही इतक्या वेळेस त्याचं पारायण करा, पारायण करा, इतक्या वेळेस पाठ करा की मराठीला मार्क जात नाही सर. पाठीमागचे प्रश्न आणि मोरा वाळंबे सरचं पुस्तक केलं तर 50 पैकी 50, 48, 47 मार्क येऊ शकते तिथं. त्याच्यामुळे पण मला सर नव्हते आले, पण माझी चूक काय झाली, इतका कॉन्फिडन्स, ओव्हर कॉन्फिडन्स मराठीच्या बाबतीत इतका ओव्हर कॉन्फिडन्स होता, इंग्रजीकडं म्हणजे बाबा लक्ष दिलं पण झालं उलट, मराठीला जास्त याच्याऐवजी इंग्रजीला जास्त आले मला मार्क. त्याच्यामुळे ते कलिभर तिकडे भरून निघली, पण म्हणजे अपेक्षित होती 70-72 त्यांना आली तेवढीच मार्क मला सर.
सेकंड पेपरला किती मार्क होते आणि तुमच्या वेळेस तर लॉ होता?
लॉ होता सर, 80.50 मार्क होती. आणि सेकंड पेपरला बी काय नाही सर, लॉ होता त्याच्यामुळे काय नाही, कायदेच तिथं राटायचं, कायदे काय कलम पाठ करायचे सर. म्हणजे इतका आम्ही ग्रुपने म्हणजे अभ्यास त्यावेळेस म्हणजे मी एकटा सोलापूरला राहत होतो का त्या अभ्यासिकेमध्ये कुणीच नव्हतं मुख्यला, मी एकटाच होतो तिथं. आणि माझ्या बाजूच्या मुलाला 1 तारखेला माहित झालं की मी मुख्यला होतो. आता ही एक आता विषय निघाला सांगतो की आपण कुठल्या मुख्यला वगैरे लोकांना सांगून काय फायदा नाही. आता सर जे कसं प्रॅक्टिकल आहे, लोकांना किती मुख्य दिला काही किंमत नाही सर. आता मी एवढे 10 मुख्य दिल्या काही किंमत नव्हती इतके दिवस, निकालात नाव आलं संपला विषय. म्हणजे माझं हे मत म्हणणं आहे की एक मुख्य दिली निकालाला संपला विषय, किंवा 10 मुख्य दिल्या एक निकालाला तरी सेम आहे. त्याच्यामुळे आपण मुख्यला एक उगा एका लायब्ररी सांगून काय नसतंय, उगा हा ठीक आहे चहाला आले म्हणते बाबा 10 जण काय सर कसं करू, काय नाही. त्याच्यामुळे फक्त आपलं आपलं स्वतःच फक्त आपलं फक्त आपल्या ह्याच्यावर लक्ष पाहिजे, अभ्यासावर आणि आपल्या ह्याच्यावरती, असं मला म्हणजे मला वाटतं.
ध्येयावर.
हा, ध्येयावरती.
बरं सर, ग्राउंडची तयारी तुम्ही मगाशी बोलताना पुण्यात केली सांगितली. तुम्हाला 92 मार्क आहेत ग्राउंडला.
हो, सर.
कशा इतके चांगले मार्क कसे काय?
सर, एकतर म्हणजे कोविडच्या काळामध्ये सर त्याचा काय झालं, कोविडच्या काळामध्ये 7-8 महिने त्याचा वापर लय चांगला केला सर मी. गावाकडे बसून बसून काय करायचंय म्हणून माझा मित्र सुधीर हजरा, तो पण सर बीड पोलीस निवड झाली त्याची. आम्ही दोघं गावातली आमची जिल्हा परिषद माझी शाळा होती. दिवसभर मग अभ्यास वगैरे जसं मिळेल तसा अभ्यास करायचा तिथं आणि नंतर दुपारी 4-5 वाजता आलो, काय करायचं काय काय बसून बोर व्हायचं. मग आम्ही सर रनिंगसाठी जायचो. मग त्यावेळेस इतके म्हणजे ना छंद लागला होता रनिंगचा की मुख्यच्या काळात बी सर मी 7-8 किलोमीटर तर असं मला काहीच वाटायचं नाही रनिंग करायला. म्हणजे 20-20 किलोमीटर पण आम्ही पळायचो. त्याच्यामुळे त्याचा फायदा सर आता झाला मला नंतर कुठं आता ग्राउंडच्या वेळेस झाला. आणि ग्राउंडच्या वेळेस सर मला सर रनिंगला म्हणजे 2:30 मी 2:24 मध्ये मारले तिथं, म्हणजे बेस्ट टाइम आहे सर असं सगळे म्हणतात. म्हणजे ग्राउंडला आम्ही मोजके, ग्राउंडला पण असं झालं की तिथं पण मित्र चांगले भेटले चांगले. आता मग शिवप्रसाद पाटील नाव घेतलं असं, तुळशीदास म्हणून एक मित्र होता, आणखीन आम्ही 4-5 जणांचा ग्रुप होता. रनिंग मध्ये आम्ही चौघ पाच जण काय तिथं म्हणजे डेमोला टॉपलाच असतो, 90+ मार्क यायचे. दुसरा विषय सर ग्राउंडचा पुलअप्स असतात सर. ज्यावेळेस मी ग्राउंडला जात होतो ना सर, मला रनिंग चांगली होती सर, मला क्वालिफाय झाला असतो रनिंगवर मी, पण पुलअप सर मला एक पण जात नव्हता. एक म्हणजे म्हणजे मला लटकाय पण येत नव्हतं. पण त्या नंतर मी काय म्हणलं, आपला जर हा प्लस पॉईंट आहे तर हा हा का करू शकत नाही आपण. आणि त्यावेळेस अभ्यास पण काय नव्हता, कुठली परीक्षा पण नव्हती. त्याच्यामुळे मग मी नंतर त्याच्यावरती काम जिम म्हणजे मनातच घेतलं होतं. ग्राउंडला म्हणलं 20ला काय झालं सर की ऐन टायमाला आयोगाचं नोटिफिकेशन आलं की आम्ही तुमची मार्क पकडणार आहे. मग मी म्हणलं ठीक आहे 21ला झाले पण नको रिस्क घ्यायची म्हणलं, तयारी 60 केली काय 100 केली काय फरक पडणार आहे म्हणलं. म्हणून खूप मनावर घेतलं. पुलअप्सला पण नंतर संध्याकाळी पण जिम वगैरे लावली वगैरे आणि पूर्ण तिथं पण आउट ऑफ मार्क आले, रनिंगला पण आउट ऑफ आले चांगले. आणि मग बऱ्यापैकी आणि फक्त गोळ्याला 5 गेली, तिथं इंजुरी झाली माझ्या हाताला, नाही मला 97 मार्क आले असते मला थोडक्यात.
सर, मुलाखतीचं पॅनल कोणतं होतं? माझ्या माहितीप्रमाणे मुलाखतीला तुम्हाला 28 मार्क आहेत, म्हणजे तुमच्या बॅच मधले ते टॉपरचे मार्क आहेत, बरोबर?
हो सर.
बरं. कुणाचं पॅनल होतं आणि कशा स्वरूपाचे प्रश्न होते?
सर मला पांढरपेठे सरांचा पॅनल होता. सर काय नाही तिथं म्हणजे असं म्हणजे आता मी तयारी तर भरपूर केली. तयारी कशी केली बाबा, इंजिनिअरिंगचा विद्यार्थी, इंजिनिअरिंगचं टेक्निकल भरपूर केलं, 10 वर्ष आपला गॅप आहे बाबा, 14 पासून 24 पर्यंतचा गॅप आहे बाबा, त्याच्यावर बी खूप काम केलं. बाकी म्हणजे सगळ्या अँगलनी तयारी केली तिथं. म्हणजे काय ते म्हणतात ना, कसाही प्रश्नाला तरी आपण तयारी पाहिजे बाबा. इथं पण मॉक दिलता, अडसून शाळाकडे दिलता मॉक, आणखीन बाहेर बऱ्याच ठिकाणी दिलते. आणि मी एवढं सांगेन मॉक म्हणजे येणाऱ्या उमेदवारांसाठी मॉकचा वगैरे फायदा नक्कीच होतो. कारण मॉकचा विषय कसा होतो सर, आपल्याला एक डेअरिंग नावाचा जो प्रकार असतो किंवा जी बोलायची तिथं ऑन the spot आपला त मम वगैरे होत नाही तिथं. इथं झालता माझ्या अडसूळ सरांनी झालता, त्यांनी मला सांगितलं होतं बोलतोय भारी म्हणले, कॉन्फिडन्स बी डोळ्या डोळं घालून बोलतोय, फक्त बोलताना अचानक तुझ्याकडून काहीतरी चुका होत्या. तर म्हणजे मॉक जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही की आपलं काय चुकतंय. आणि मला वाटतं ग्रुप डिस्कशन आम्ही मग सांगितल्याप्रमाणे असं आम्ही 7-8 जणांनी केलं, तर त्याचा मला फायदा झाला आणि राज्यामध्ये मग चांगले मार्क आले, 28 मार्क टॉपचे मार्क आले.
मित्रांनो, अभ्यास करताना पण करणं फार महत्वाचं असतं.
सरांनी सुद्धा एक पण केलता. मी सरांना तो न विचारता तुमच्या समोरच वाचून दाखवतो. सरांनी 5 जुलै 2021, मी 24 बोलत नाही, 21, तर या दिवशी त्यांनी एक पण त्यांच्या सोशल मीडियावर टाकलेला होता. 5 जुलै सरांचा वाढदिवसच असतो. त्यांनी म्हणलं होतं की सर्वांच्या शुभेच्छाबद्दल धन्यवाद. वाढदिवस येत असतात, जात असतात, पण आयुष्यात गेलेली वेळ परत येत नसते. जिथं आयुष्यात सगळं संपत आहे असं वाटतं तीच वेळ असते पुन्हा एकदा नव्यानं काहीतरी करण्याची आणि आपलं स्वतःचं अस्तित्व सिद्ध करून दाखवण्याची. असाच निर्णय मी आज घेतला आहे. माझा निर्णय बरोबर की चुकीचा हे येणारा काळ ठरवेल, पण आजपर्यंत केलेला टाइमपास इथून पुढे होणार नाही. एका मोठ्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल करत असल्याने इथून पुढे काही दिवस सोशल मीडियापासून लांब राहण्याचा निर्णय मी घेतलेला आहे. शेवटी एकच सांगेन, परत जेव्हा इथे येईल तेव्हा सगळ्यांना माझा अभिमान वाटेल असं काही झालो असेल एवढंच आजच्या जन्मदिवशी सर्वांना वचन देतो. धन्यवाद. आणि त्याच्यानंतर 5 जुलै 2021 नंतर सरांनी कधीच सोशल मीडियावर कोणतीही पोस्ट टाकलेली नाही आणि त्यांची नंतरची पोस्ट आहे 1 ऑगस्ट 2024ची आणि त्याचं हेडिंग आहे झालो रे PSI. याला म्हणतात पण करणं आणि केलेला पण सिद्ध करून दाखवणं. हे मुद्दामून ही माझ्याच मोबाईलमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. सोशल मीडियापासून कसं लांब राहायचं, कारण की होतं काय सर, पण असे पेटणारे खूप असतात आणि बाहेर गेल्यावर विझणारे खूप असतात.
नक्कीच.
काय सांगाल?
सर? नक्कीच सर, मला आठवतं कोविडचा काळ होता, त्यावेळेस असं कुठं वेळ घालवायचा म्हणून मी फेसबुकवरती सोशल मीडिया एवढा ऍक्टिव्ह असायचो सर की फेसबुक लाईव्ह रोज करायचो, पोस्ट वेगवेगळे जोक टाकायचो, हे करायचो आणि इतकं सवय लागली सोशल मीडिया वापरायची सर की नंतर ज्यावेळेस मी एका दिवशी जरी पोस्ट नाही केली तर मला 2-3 तरी फोन यायचे, अरे आज पोस्ट नाही केली, तू आज लाईव्ह नाही आला, म्हणजे इतकी सवय लागलेली होती. पण त्या ठीक आहे, तो काळ होता, म्हणजे त्यावेळेस काय एवढं हे बी नव्हता अभ्यास. पण नंतर म्हणलं आता यापासून कुठेतरी आपण पूर्णविराम दिला पाहिजे म्हणलं. नंतर मग मी परत पण ज्यावेळेस पूर्ण जग सुरू झालं, इकडं मी आलो, त्यावेळेस मग मी निर्णय घेतला, म्हणलं आता यापासून लांब राहिलेच बरं आहे, पण दिवस कुठला निवडायचा बाबा. मग तर ते माझा वाढदिवस आलता 5 जुलैला, त्यावेळेस मी आमच्या मुंबईलाच होतो मी त्यावेळेस, आणि त्यावेळेस सगळे होते आलते, घरचे आलते. मग सगळ्यांना त्यावेळेस तिथं सगळ्यांना शब्द दिलता की मी असं असं करणार आहे. तर ते म्हणले तू तसं नाही म्हणले, तू माझा भाई म्हणला तू सोशल मीडियावरती तू पोस्ट कर तशी म्हणे, तुझे आता बोललाय का तशी पोस्ट कर म्हणे, तोपर्यंत आमचा विश्वास नाही म्हणलं तुझं त्याच्यावर. मग सर मग त्यावेळेस मी पोस्ट केली आणि नंतर कधी म्हणजे ऍक्च्युली एकदाही लॉग इन करून बघितलं नव्हतं मी. आणि आता म्हणल्याप्रमाणे 1 ऑगस्टला 5:30 निकाल आला की 15 ते 20 मिनिटांनी आधीच टाईप करून ठेवू, मला माहिती होतं माझा निकाल येणार आहे. ती पोस्ट 2 दिवस आधीच टाईप करून ठेवली होती मी की मला काय टाकायची तिथं. आणि एक दोन वेळेस तरी बघायचो, हा बरोबर आहे का, बरोबर आहे का. मग तेवढी पोस्ट डायरेक्ट कॉपी आणि पेस्ट केली आणि टाकून दिली. तिथं जवळजवळ 10 मिनिटांमध्ये डायरेक्ट 250-300 मेसेज येऊन पडले इनबॉक्सला मला. तिथून पुढे मग कळलं की बाबा हा 3 वर्ष कुठं होता, गायब होता, म्हणजे काय झालं बाबा ऍक्च्युली काय काय झालं. नंतर वाटलं कोविडमध्ये गेला काय की हो बाबा, इथपर्यंत काही झालं नाही.
<laughs>
माझ्या मित्रांनी इंजिनिअरिंगची चौकशी केली. तेवढंच सांगेन की सोशल हे आभासी जग आहे, प्रत्येक ठीक आहे, थोडंफार टाइमपास केलाच पाहिजे किंवा हेच वापर असं काही नाहीये, पण यापासून जेवढं होता होईल एवढं स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांनी लांबच राहू असं माझं वैयक्तिक मत आहे आणि हे मी स्वतः सिद्ध करून दाखवतो.
सर, माझा तुम्हाला एक शेवटचा प्रश्न. आत्ता एका प्रश्नाचं उत्तर देताना तुम्ही एक उल्लेख केला की मी आतापर्यंत 10 वेगवेगळ्या मुख्य परीक्षा दिल्या, पण त्याला विशेष महत्व नाही जोपर्यंत माझं यादीत नाव नाही, बरोबर?
सर.
1 ऑगस्ट 2024 ला ज्यावेळेस निकाल लागला आणि तुमचं यादीत नाव आलं PSI म्हणून, त्या दिवसानंतर तुमचं जग कसं बदललंय?
नक्की सर, त्या दिवसा 1 ऑगस्ट मला आठवतंय, गुरुवारचा दिवस होता सर. आणि माझा एक असा एक बी दिवस नव्हता की मी गौरीताई असेल किंवा शिवप्रसाद माझा मित्र असेल ह्यांना भेटलो नाही, असा एक बी दिवस नव्हता. तर गुरुवारचा दिवस हिला फोन केला, गौरीला फोन केला, तर ती म्हणली आज आपण आपला ग्रुपच सगळ्या ग्राउंडचा म्हणली आज आपण शंकर महाराजच्या मठात जाऊ. शिवला फोन केला, तो मुंबईला गेला, त्याच्या एक्साइजचं ग्राउंड होतं. मग आम्ही दिवसभर सर सकाळी गेलो, आम्ही जवळजवळ 25-30 जणांचा ग्रुप, पाऊस होता, गाड्यांवर हिंडायची सवय, तर मला चला PMT ने फिरू म्हणलं. मग गेलो तिथनं मठातनं वगैरे दुपारी आलो, निकाल लागणार अशी कोण कोण लागली होती, चर्चा सगळीकडेच होती, लागणार आहे लागणार आहे. मग आम्ही 5 वाजेपर्यंत वाट बघितली, तरी पण अरे येणार आता नाही लागत म्हणलं, तरी पण मला कुठेतरी वाटत सगळे नेट वगैरे बंद करून बसली एकमेकाला गप्पा. आम्ही मला सर आणखीन आठवतंय, मला वाटतं काहीतरी 5:30 वाजल्या होत्या, आता तर पूर्णच अशी सोडून दिली निकालाची, पण 5 वाजून 32 मिनिटांनी निकाल आलेला. आणि मला वाटत होतं बरं राहू दे मला, बाकीचे गप्पा आणतात आपण निकाल बघत राहायचं. आणि अचानक मी आयोगाची वेबसाईट हे करत होतो, ब्राउज करतो, रिफ्रेश केली, निकाल पडला. त्यावेळेसच ओरडलो, अरे निकाल आला. मग निकालाच्या वेळेस निकिता लोखंडे म्हणून माझी मैत्रीण आणि प्रशांत दांगट आणि आणखीन दिनेश खांडेकर, आम्ही तिघ चौघ जण तिथं होतो बसलेलो. मग सर तर माझं नाव विराज आहे ना, तर चुकून विराजच्या ऐवजी विराट झालतं. मग अरे मी नंतर असं मग माझं तिथं नाव गाव ना, परत मग ते निकिता म्हणले थांब म्हणले काहीतरी चुकलंय म्हणले, मग तिने नाव टाकलं विराट होतं ते, विराज केलं आणि बघितलं नाव आलं. मग त्यावेळेस सर इतका म्हणजे असं सांगतो की अक्षरशः म्हणजे मला ठीक आहे म्हणलं, भूतकाळात आपण 10 वर्ष घालवली म्हणलं असं, पण काहीतरी त्याचं आउटपुट भेटलं आणि ते सार्थक झालं. आणि पहिला फोन मी आईलाच केलता. आणि मग जवळजवळ मला वाटतं काहीतरी 10-15 मिनिटं फक्त मग मी बोलताना आईला एवढंच म्हणलं की आई म्हणलं मी PSI Viraj बोलतोय म्हणलं. मग ती म्हणली कधी झालं म्हणले बाळा. मग तिथून पुढे जवळजवळ 15-20 मिनिटं आई रडतच होती फक्त, आणि 2 दिवस मला बोललीच नाही ती काय, <laughs> असं झालं. मग नंतर मग गावी गेलो, मग परत सेलिब्रेशन वगैरे झालं. हा ते सर मी एवढं नशिबान आहे मी की मला भाऊ आणि माझ्या वहिनी बहीण खूप चांगले मिळाले मला आयुष्यामध्ये, त्यांच्या सहकार्याशिवाय काहीच नव्हतं.
बरं मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल 2016ला सुरू केलेला प्रवास अभ्यासाचा 2024 मध्ये सरांनी येऊन थांबवला पोस्ट हातात घेऊन. हे करत असताना अनेक चढ उतार आहेत, अनेक लोकांचं समर्थन आहे, पण त्याही पेक्षा सरांचं स्वतःचं डेडिकेशन तुम्ही पाहिलं असेल, त्यांच्या बोलण्यातून जी आपुलकी जी दिसत होती आणि स्वतःवरचा जो आत्मविश्वास होता, अशाच प्रकारचा आत्मविश्वास तुम्हाला तुमच्यावर ठेवायचा आहे. यश तुमचं नक्कीच आहे. सर, तुम्ही इन्स्पायरला वेळ दिलात त्याबद्दल तुमचं धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा.
नक्कीच सर, thank you sir. बोलल्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो. आणि मी म्हणजे भूतकाळामध्ये जे माझ्या असेल ते पूर्ण आता इथून पुढे येणाऱ्या भविष्यामध्ये मी नक्कीच माझ्या म्हणजे जे माझ्या कुटुंबाने सपोर्ट केला आहे त्यांना इथून पुढे म्हणजे त्यांचं नाव चांगल्या प्रकारे कसं समाजात जाईल याचा मी प्रयत्न करेन. आणि बोलल्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद सर.